उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त थंड प्यावं असं आपल्याला वाटतं. सरबत, पन्ह, कोकम सरबत, ताकाचे प्रकार हे सगळे आपण आपल्या यूट्यूबवर दाखवलेत, परंतु दह्याची लस्सी कशी करायची हे मात्र सांगायचं राहूनच गेलं बरं का. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण लस्सीचे प्रकार कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि कशी लस्सी करायची ते बघूयात. त्या लस्सीकरता आपण हे घट्ट दही घेतले बरं का, अंदाजे अर्धा किलो असेल. आता त्याच्यात आपण अंदाजे पिठी साखर घातली म्हणजे आपली लवकर विरघळली जाईल. आता हे आपण हलवून घेणार आहोत. लस्सी ही घट्ट असते बरं का, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण साखर घातल्यावर ती आणखीन पातळ व्हायला लागते. अशी लस्सी आपण एकत्र करून घेतली, याच्यात चिमूटभर मीठ घालणार आहोत आपण, आणि अशी हलवून किंवा रवीने हलवून घेतली तरीसुद्धा चालू शकते. फक्त मिक्सरमधनं मात्र काढायची नाही. त्याच्यात आपण चिमूटभर मीठ घातलं. फक्त लस्सीला दही जे असतं ना ते खूप आंबट नसावं बरं का. हे थोडंसं घट्ट वाटतं, याच्यात आता बर्फ घालूयात. खरं जर छान दही असेल ना तर फेटलं तरीसुद्धा होऊ शकतं, रवीने फेटलं तरी चालतं. जितकं फेटून आपण तेवढं ते हलकं होतं, म्हणून त्याला फेटायचं असतं. आज नेमकी रवी आपली जागेवर नाही सापडली मला, म्हणून मी आता चमच्याने घोटतीये. जास्त प्रमाणात करायचं असेल तर हँड मिक्सीने केलं तरीसुद्धा चालू शकतं. ही झाली बेसिक लस्सी. याच्यामध्ये आपण थोडासा व्हॅनिला इसेन्स घालून वेगळं करू शकतो. यात थोडासा रोज इसेन्स घालून आपण गुलकंद लस्सी किंवा रोज लस्सी करू शकतो. याच्यामध्ये आपण आणखीन खस घातलं तर खस घालून लस्सी, मुख्य म्हणजे आंब्याचा रस घातला तर मँगो लस्सीसुद्धा तयार होते. काही वेळेला अशी लस्सी करून याच्यावर मोठा आईस्क्रीमचा छान स्कूप ठेवला जातो आणि लस्सी सर्व केली जाते. ताक आणि लस्सीतला हाच एक फरक आहे की ताक हे पातळ असतं आणि लस्सी हे घट्ट असतं. आपण आता ग्लासमध्ये लस्सी सर्व करूया. याच्यात मी कुठलाही इसेन्स घातलेला नाहीये. आता आपण एक साधी लस्सी केली हो की नाही, आता आपण मँगो लस्सी करणार आहोत. त्याच्याकरता आपण एक अर्धी वाटी आंब्याचा रस याच्यात घालणार आहोत. थोडासा बर्फ घातलाय आणि आपण आंब्याचा रस आणि बर्फ सगळे एकत्र करून घेऊयात. आपली मँगो लस्सीसुद्धा तयार झाली. ताजा आमरस नसला तर मँगो पल्पसुद्धा आपण वापरू शकतो. आता ही सुद्धा आपण सर्व करूयात. एकजीव होण्याकरता आपण थोडीशी हँड मिक्सी पण फिरवून घेतली बरं का. आता मँगो लस्सी आपण सर्व करूयात. आत्ता तर आपण एवढेच प्रकार बघितले, पण लस्सीचे अगणित प्रकार तुम्हाला घरच्या घरी करता येईल. कुठलीही जर आपण रेसिपी बघितली ना, त्याचं जर बेसिक आपल्याला माहिती असेल तर मग आपण त्याच्यामध्ये अनेक व्हरायटीज करू शकतो किंवा नाविन्य आपलं आणू शकतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे लस्सी. तुम्ही असेच वेगवेगळे प्रकार लस्सीचे करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने लस्सी केली तेही मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.